नमस्कार मंडळी, तर आज काय झालं, मार्केटमध्ये गेली होती तर मस्त अशी जिलेबी गरमागरम घेऊन आली आणि म्हटलं त्याबरोबर मस्त अशी रबडी बनवावी. तर बघा मस्त अशी रबडी बनवलेली आहे छान अशी. त्यामध्ये मस्त आपण ड्रायफ्रूटची जी पूड आहे ती टाकणार आहोत. चला तर मग बघूया कशी बनवायची ते. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे ना 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे, जे दूध ताजं आहे. त्यानंतर त्याला मस्त अशी एक उकळी फुटून दिलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, उकळी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ना गॅस फुलच ठेवायचं, म्हणजे ते 1 लिटर दूध उकळायला जास्त टाईम लागणार नाही. आता गॅस मीडियम करायचा. ही जी साय येते ना सारखी सारखी त्याच्यावर जेव्हा उकळत, ती साय काय करायची, ते जे दूध असतं ना आटत चाललेलं त्याच्यामध्ये मिक्स करत चालायचे आणि साईडला जी साय जमा होईल कढईला ती पण त्यामध्ये मिक्स करायची. हे बघा तुम्ही बघू शकता इथे आता फक्त चौथा भागच दूध राहिलेला आहे 1 लिटरमधलं. तर बघा तुम्ही बघू शकता घट्ट व्हायला सुरुवात झाली. तर थोडीशी 2 ते 3 चमचे मी इथं साखर टाकलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त असता थोडासा येलोइश कलर आलेला आहे त्याला आणि व्यवस्थित असं घट्ट दाटसर जी रबडी आहे ना ती तयार व्हायला थोडासा वेळ लागतो याला, 15 ते 20 मिनटं. तुम्हाला घाई असेल तर तुम्ही गॅस फुल करून पण हे दूध जे आहे ते आटू शकता आणि रबडी त्यापासून बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता इथे मी ड्रायफ्रूटची पावडर आणि थोडीशी वेलची एकत्र करून बनवलेली पावडर होती ती यामध्ये टाकलेली आहे. बघू शकता हे मस्त अशी घट्टसर अशी तुमची रबडी इथे रेडी आहे. मस्त गरमागरम रबडी नक्की तुम्ही ट्राय करा जेव्हा तुमच्या घरी जिलेबी असेल किंवा घेऊन या आणि नक्की ट्राय करून बघा. हे बघा मस्त अशी जिलेबी मी आणलेली होती इथे. मस्त जिलेबी मी पण फर्स्ट टाईमच ट्राय केलेलं आहे हे रबडी आणि जिलेबी, बट छान लागतं, खूप छान लागतं. तुम्ही पण करून बघा नक्की. आणि माझा व्हिडिओ आवडला ना असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. तुम्ही नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि घरीही नक्की ट्राय करून बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.